महाराष्ट्र ग्रामीण जीवन ज्योती अभियाना अंतर्गत उम्मेद उपक्रम राबविला जातो या उपक्रमाअंतर्गत बचत गटाच्या महिला तसेच इतर कंत्राटी कर्मचारी सेवा देत असतात मात्र त्यांना मानधनामध्ये कार्य करावे लागते त्यामुळे शासकीय सेवेत समाविष्ट करून घेणे व मानधनात वाढ करण्यात यावी असे अनेक वेळा निवेदन देऊन झाले तरी देखील शासनाने कर्मचाऱ्यांची दखल न घेतल्याने आज गोंदिया जिल्हा परिषदेसमोर कर्मचाऱ्यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन करत या आंदोलनात संपूर्ण जिल्ह्यातील शेकडो कंत्राटी कर्मचारी सहभागी झाले असून शासकीय सेवेत समावून घेण्याची मागणी यावेळी आंदोलक कर्मचाऱ्यांनी केली आहे आम्ही मोर्चा पण काढलेला होता आम्ही काही मागण्या पण केल्या होत्या पण त्या आमच्या मागण्या पूर्ण नाही झालेल्या आहेत म्हणून आम्ही अजून इथं धरणे आंदोलनाला बसलेलो हो। आहोत आमच्या मागण्या आहेत की आम्हाला शासकीय करा आणि ज्या काही आमच्या मागण्या आहेत आम्ही करून राहिले त्या आमच्या मागण्या पूर्ण करा आजपासून आमचं आंदोलन सुरू झालेलं आहे आणि आमचे जे काम आहेत सर महाराष्ट्र राज्य ग्रामीण अभियाना अंतर्गत आम्ही आंदोलनाला बसले धरणे आंदोलनाला बसले आहोत ग्राम ग्रामविकास अंतर्गत आमचा विभाग कायमस्वरूपी करावं और आणि तेथील जे कार्यरत कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना शासनसेवेत समाविष्ट करून घेण्याबाबत आम्ही जुलै महिन्यामध्ये आझाद मैदान मुंबई इथे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामध्ये आम्हाला शासनानं आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमच्या मागण्यांचा विचार करू म्हणून पण आज चौऱ्याहत्तर सत्तर ते पंच्याहत्तर दिवस होऊनसुद्धा शासनानं त्यावर काही विचार केलेला नाही आहे त्यामुळे आम्ही एक दिवसाचं धर्म आंदोलन इथं करत आहोत आम्ही इथं उमेद अंतर्गत म्हणजे ग्रामीण गोंदिया म्हणलं तर ग्रामीण भागातील एरिया आहे ह्या एरियामध्ये बऱ्याचशा महिला ह्या उमेद अभियानाशी निगडीत आहेत याकरिता आम्हाला जसं उमेद अभियान हा शासनाला सगळं ऑनलाईन काम क का वर्ग करून देत आहे विशेष म्हणजे ग्रामीण भागात असूनसुद्धा इथं नेटवर्कचं प्रमाण हा कमी असतो त्या कारणाने आपल्याला म्हणजे ऑनलाईन काम करायला थोडंसं अडचण जात आहे याकरिता आम्हाला मोबाईल पण आहे जेणेकरून आम्ही शासनाला योग्य हो त्या प्रमाणात रेडेवर आपण ऑनलाईन करून त्यांना डाटा सबमिट करता येईल त्याच आपल्याला कायमस्वरूप होणे म्हणजे करणे आहे आणि ग्रामविकास विभागाअंतर्गत आम्हाला म्हणजे समाविष्ट करणे